बावीस तारखेला सकाळी पहाटे पहाटे एक डेड बॉडी चिकलठाणा हद्दीमधील आडगाव शिवाराजवळ एक ट्रकमध्ये मिळाली होती. ती गाडी ती गाडी ट्रक जी आहे ती अहिल्यानगर अ, या ठिकाणची होती आणि बॉडी अतिशय कुजलेल्या अवस्थेमध्ये ड्रायव्हर सीटच्या मागे जे क्लीनरला झोपण्याची जागा असते, त्याच्या आतमध्ये जे टूल बॉक्सची जागा असते, त्यात ती कोंबून ठेवली होती. आणि एकंदरीत पाहता असं दिसत होतं की कमीत कमी दोन दिवस तरी जुनी ती बॉडी असावी, अ, अ, व्यक्ती मयत झालेली असावी. त्या ठिकाणी तात्काळ अ, चिकलठाण्याचे अधिकारी, L C P, additional S P आणि S D P O madam हे अ, आपल्या टीमसह रवाना झाले. अ, एकंदरीत पाहता हे क्लिअर होतं की त्याचा मर्डर झाला होता, कारण त्याच्या डोक्यावरच जखम होती. अ, त्यानंतर तपासाची यंत्रणा फिरल्या आणि अ, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर आम्ही एकूण चार आरोपी, चार आहेत ना, तीनच आहेत ना, तीन आरोपी, तीन आरोपी ज्यामध्ये अ, मुख्य आरोपी जो आहे तो गणेश वसंत पवार आणि त्याच्याबरोबर गणेश कुटे आणि ज्ञानेश्वर घयाळ हे तिघही राहणार सुलतानपूर मेहकर, अ, जिल्हा बुलढाण्याचे आहेत. त्या हेच होता की ती गाडी, त्या गाडीमधला जो माल होता तो त्यांना विकायचा होता. यामधला जो मयत व्यक्ती आहे त्याचं नाव आहे गणेश राऊत. हा राहणारा केडगाव अहिल्यानगरचा आहे आणि अ, त्याची आणि जो मुख्य आरोपी आहे गणेश वसंत पवार याची ओळख होती. दोघंही ड्रायव्हर होते. मयत व्यक्ती हा या सदर गाडीचा चालक आणि मालक स्वतः होता आणि तो नेहमी ह्या रूटवर म्हणजे रायपूरवरून माल विकत घ्यायचा आणि अहिल्यानगरपर्यंत आणायचा. अ, हा त्याचा नेहमीचा रूट होता. तसेच अ, जो मुख्य आरोपी आहे गणेश वसंत पवार हा सुद्धा बदली ड्रायव्हर म्हणून या रूटवर काम करायचा, त्यामुळे त्यांची ओळख होती. आणि या घटने ही घटना साधारण एकोणीस तारखेला सुरू झाली असे म्हणायला हरकत नाही, कारण एकोणीस तारखेला जो मयत व्यक्ती आहे तो अ, रायपूरवरून हा माल विकत घेऊन निघाला आणि त्याच्या अ, म्हणजे अ, हा व्यक्ती त्याच्या जो मुख्य आरोपी आहे तो त्याच्याबरोबर आला की मी सुद्धा तुझ्याबरोबर येतो. आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये वीस तारखेला कारंजा ते मेहकरच्या दरम्यान केलवड शिवार आहे त्या ठिकाणी त्याचा मर्डर केला. सांगितलं की माल आहे आणि बॉडी ट्रकमध्येच लपवली होती, परंतु ह्या लोकांना माहिती नव्हतं. त्यांनी अतिशय शिताफीने हे सांगितलं की अ, आपण नव्या गिरायकांना हे करायचं आहे तर आपण दारू पिलेला आहे, वास येईल, त्याच्यामुळे मग आपल्या जवळ कोणी धंदा करणार नाही म्हणून परफ्यूम आणायला लावलं त्यांना येता येता आणि परफ्यूम वगैरे मारून ठेवला जेणेकरून वास किंवा दुर्गंध येणार नाही.
हाँ हाँ, वो मैं कर लेता।
परंतु मग नंतर वीस तारखे ते बावीस तारखेच्या दरम्यान त्यांनी एक दोन ठिकाणी माल विकायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याचा दुर्गंध जेव्हा यायला लागला तेव्हा त्यांनी ती गाडी सोडली, झाल्टा फाट्याच्या आसपास गेले.
कल मैं मुझे ध्यान नहीं था, याद नहीं था, कल आके कर लूंगा मैं। हाँ,
या दरम्यान त्याची पत्नी जी आहे त्याचे वीस तारखेपर्यंत मयत व्यक्तीशी बोलणं, मयत तिच्या पत्नीशी पतीशी बोलणं चालू होतं, परंतु वीस तारखेनंतर काही बोलणं झालं नाही म्हणून ती तिच्या जे तिच्या पतीचे जे ओळखीचे लोक होते त्यांना फोन करून माहिती घेण्याबाबत विनंती केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी सुद्धा शोध मोहीम चालू केली आणि या दरम्यानच त्यांना झाल्टा फाटा येथे ही गाडी उभी असताना दिसली आणि मग तपासाचे चक्र पोलिसांना त्यांनी कळवलं आणि मग हे तपासाचे चक्र फिरले.
बिल्कुल बिल्कुल। हाँ, मैं भी
त्यामुळे मला अतिशय आनंद आणि अभिमान आहे आमच्या टीमचा की चोवीस तासाच्या आत कसलाही सुगावा नसताना कोणत्याही प्रकारचा आम्हाला त्याला म्हणतो I witness नव्हते, केवळ दोन ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये अंधुकस आम्हाला फुटेज मिळाले ज्यामध्ये हे निश्चित झालं होतं की त्यावेळेस ती गाडी जी आहे तो मयत व्यक्ती चालवत नव्हता, म्हणजे कोणीतरी इतर व्यक्ती चालवत होता, पण त्याचा चेहरा दिसत नव्हता, काही दिसत नव्हता. पण अतिशय शिताफीने आमच्या टीमनी, विशेष कौतुक टेक्निकल टीमचा, एलसीबीच्या टीमचा, ऍडिशनल एस पी मॅडम आणि एस डी पी मॅडम आणि ऍडिशनल एस पी साहेबांचा, की त्यांनी अतिशय शिताफीने हा गुन्हा उघडकीस आणण्यास त्यांना यश यशस्वी झालेले.
हा कुठून सोबत गेला होता सर?
हा आतापर्यंतच्या तपासामध्ये रायपूर वरूनच त्याच्याबरोबर त्याच्या आसपासच तिथून बसला. त्याच्या ओळखीचा नेहमीचा त्यांचा रूट असल्यामुळे तो म्हणाला की मला सुद्धा परत यायचं आहे या साईडला, औरंगाबाद साईडला किंवा नगर साईडला, तेव्हा मला लिफ्ट दे. म्हणून लिफ्ट देण्याच्या ह्याच्यावरून त्यांनी हे केलं आणि म्हणजे कारंजा ते मेहकरच्या दरम्यान त्याला आतमध्येच असलेला जो टॉमी आहे त्या टॉमीने त्याच्या डोक्यावर त्याचा वार केला आणि त्याला मर्डर केला. त्यांनीच मग एकटा त्यावेळेस असताना रात्रीच्या दरम्यान ती बॉडी जी आहे ते मागे त्या टूल बॉक्स किंवा त्या बॉक्समध्ये डंप केली आणि तो गाडी चालवायला लागला आणि मग नंतर त्याच्या दोन साथीदारांना त्यांनी बोलवलं.
याचा काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे का?
ते आता त्यांचा तपास चालू आहे, त्याच्यातही त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड निघेल असे आशा आहे.
कुठे विक्री करण्याचा प्रयत्न केला यांनी माल?
त्यांनी आधी सुरुवातीला मला वाटतं लोणारच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी थोडासा माल विकला. हा, तिथं तीस टन तीस टन माल, तीन क्विंटल तीन क्विंटल तीन क्विंटल तीन क्विंटल माल विकला.
एका व्यक्तीला आणि मग पुढे आले. पुढे आल्यानंतर पुन्हा त्यांनी प्रयत्न केला, परंतु रात्रीच्या दरम्यान पोलीस पेट्रोलिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांना ते काही जमलं नाही. आणि जसं जसं वेळ निघत गेला तसं तसं दुर्गंधी यायला लागली आणि मग त्यांनी शेवटी त्याच्या मित्रांना सुद्धा त्यांना कळून गेले की बॉडी इथं आहे, त्यामुळे तेही घाबरले असावे आणि मग त्यांनी ती गाडी तिथं ड्रॉप करून ते निघून गेले.
आरोपीला कुठून अटक केलेली आहे आणि सोबतचे ग्लुकोज?
आरोपी यांना बुलढाणामधून आम्ही अटक केलेली आहे. त्यांचं जे गाव आहे ते बेसिकली राहणारे सर्वच्या सर्व राहणारे सुलतानपूर मेहकर या परिसरातले आहेत, बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तिथं तिथून त्यांना अटक करण्यात आली. म्हणजे Too early to comment on that, परंतु पूर्ण प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून त्यांचा सहभाग कुठून सुरू झाला, काय झालं ते आता डिटेल तपासामध्ये निष्पन्न होईल.
अनेक वार जखम केले असं असे तर
पीएम रिपोर्टमध्ये आता ते आम्हाला अजून रिपोर्ट अहवाल जो आहे एक तर क्लिअर कट दिसतोय, पण त्याच्या हेड इंजुरीचा क्लिअर कट हे आहे, एव्हिडन्स आहे. आता किती वार आहेत, काय आहेत ते पीएम रिपोर्टमध्ये येईल. परंतु मला असं वाटतं की चोवीस तासाच्या आत आपल्याला कधी काल पहाटे तीन वाजता अकरा वाजता आहे ना, आणि आपल्याला आरोपी ताब्यात किती वाजता आले?
नाही, काल अकरा वाजता. अकरा वाजता. आता आपण आरोपी अडीच वाजता.
अडीच वाजता. म्हणजे आयडेंटिफाय झाले होते पहाटे पहाटे. आम्हाला प्रश्न आणि चॅलेंज तोच होता की म्हणजे त्यांना अटक करणे त्यांना कळायच्या आधी ते महत्वाचं होतं. आणि ते सगळे तिघेही वेगवेगळ्या ठिकाणी होते. तिघांना एक पहिल्यांदा एक आरोपी आला, मग दुसरा, मग तिसरा, असं तिघांनाही चोवीस तासाच्या आत आम्ही अटक केली.
फक्त माल चोरी करण्याचा उद्देश या बाजूला आहे, आणखी दुसरा काय?
येस, अजून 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 तरी काही नाही आहे त्याच्यातून असं काही दिसत नाही.
कुठला माल होता?
स्टीलचे पाईप्स होते
अँगल.
ते, बेसिकली रॉ फिनिश गुड नव्हते ते, अँगल्स आणि हे वेगवेगळे जे हे असतात रायपूरमधून आणलेले.
लोणारमध्ये जो विकलेला माल आहे तो कितीचा होता, काय असं?
तो आता आम्ही हे करू, तिथं गेल्यानंतर एक्झॅक्ट क्वांटिटी किती आहे. आता ते तीन क्विंटल आहे, त्याची प्राइस आणि हे ते सगळं होऊन जाईल.
ज्यांनी माल घेतला त्याला अटक केली.
ते आता त्यांना घेऊन आम्ही अटक होणार नाही, परंतु तपासामध्ये त्यांचा रोल निष्पन्न झाला तर त्यांच्यावर कारवाई होईल. ते आता आपल्याकडे त्याच्यामध्ये त्यांचा रोल कितपत आहे, त्यांना काय सांगण्यात आलं होतं, हे सगळं तपासामध्ये.
हे काही कळालं त्यांनी सांगितलं.
आता सांगणं थोडंसं अवघड आहे. पीएम रिपोर्टच्या अहवालावरून आपल्याला होईल आणि तपास it is too early. आता तर आरोपी आम्ही आता आणलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना इंट्रोगेट करून ताबडतोब जी चेन ऑफ इव्हेंट आहे ती इस्टॅब्लिश करणं. या बाकीच्या डिटेल हे ते येत राहतात. पस्तीस वर्ष, थर्टी फाईव्ह इयर्स. मुख्य आरोपी गणेश वसंत पवार याचा पस्तीस वर्ष आहे, तो सुद्धा बदली चालक म्हणून काम करतो. आणि दुसरा आरोपी आहे गणेश गजानन कुटे, राहणार सुलतानपूर. तिसरा आरोपी आहे ज्ञानेश्वर गणेश घायाळ, राहणार गायखेडा, तालुका लोणार.
आहे एक.